गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहत आहोत तो याआधी याच प्रकारचा घटक आपण दोन भागात बघितलेला आहे. हा घटक त्याच्या पुढचा भाग आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे काय, मापनामधले आपण दोन भाग बघितलेत. मापन यावर आपण पहिला भाग केला होता ज्यामध्ये लांबी आणि लांबीमध्ये सेंटीमीटर, सेमी, त्यानंतर सर्वात लहान एकक मिमी, थोडस एक मिनिट रिव्हिजन घेतो, मिमी, सेमी, त्यानंतर मीटर आणि नंतर किलोमीटर हे घटक आपण बघितले. किलोमीटर, ठीक आहे, हे पहिल्या भागात बघितले होते मापनाचे. परत जो दुसरा भाग केला त्यातही मापनामध्ये आपण हेच बघितलं, पण त्याच्यासोबत प्रश्न बघितले आणि रूपांतर पाहिलं. काय पाहिलं? रूपांतर. ठीक आहे, मग आपण दुसऱ्या भागात रूपांतर आणि प्रश्न पाहिले. आज आपण वस्तुमानावर आधारित असणारा हा सगळा लांबीचा भाग होता, ज्याच्यामध्ये छोटं सर्वात लहान माप होतं मिमी, म्हणजेच मिलीमीटर, जे सर्वात लहान होतं. तसंच माप आपल्याला आज वस्तुमानामध्ये, वजनामध्ये बघायचे. सोप्या भाषेत आपण त्याला वजन म्हणतो व्यावहारिक भाषेत, पण त्याचा खरा शब्द आहे वस्तुमान. तुम्ही एखाद्या दुकानात गेलात, त्याला काय म्हणता? एक किलो साखर द्या, एक किलो गूळ द्या, एक किलो रवा द्या, किंवा दहा किलो गहू द्या, पाच किलो तांदूळ द्या, असं म्हणता की नाही? हा, मग ते जे वस्तुमान आहे ते वजन मागता तुम्ही त्याला वस्तुमान. त्या वस्तुमानाचे परिमाण कोणकोणते आहेत, त्याला मापन कसं करतात, हे आपल्याला आज बघायचे. ठीक आहे, मग यामध्ये हे पहिले दोन भाग झाले. त्यानंतरच्या आजच्या तिसऱ्या भागात आपण काय करणार आहोत, तर हा जो तिसरा भाग आहे ना, गणित विषयातील आजचा आपला तिसरा भाग, यामध्ये आपण वजन किंवा वस्तुमान मोजण्याचं सर्वात लहान माप पाहणार आहोत. वस्तुमान मोजण्याचं सर्वात लहान परिमाण, ठीक आहे, सर्वात लहान परिमाण किंवा एकक आज पाहणार आहोत आपण. ओके, त्याचं एकक आपण आज बघणार आहोत. त्यानंतर सर्वात मोठं सुद्धा पाहणार आहोत. सर्वात म्हणजे नाही म्हणता यायचं, पण मोठे परिमाण, मोठे परिमाण आपण पाहणार आहोत, मोठं एकक. ओके, या दोन गोष्टी पाहणार आणि त्यांची काही उदाहरणं पाहणार आहोत. ठीक आहे, त्यांची काही उदाहरणं पाहणार आहोत. चला आपण आता घटकाला सुरुवात करू. चांगला घटक आहे, सोपा आहे आणि तुम्हाला दैनंदिन व्यवहारात उपयोगी पडणार आहे, बरोबर. तर आता पहिल्यापासून आपण सुरुवात करू. वजन मोजण्याचे किंवा वस्तुमान मोजण्याचे सर्वात लहान माप कसे, सर्वात लहान परिमाण किंवा एकक कोणतं?
तर त्याचं नाव आहे मिलीग्राम. काय आहे त्याचं नाव? मिलीग्राम. मिली आणि ग्रॅम, मिलीग्रॅम, बरोबर? हे त्याचं नाव आहे. त्याला लिहिताना कसं लिहितात? मिली, ओके एक मिनिट. तर त्याला लिहिताना <clears throat> मिग्रॅम असंही लिहिलं जातं. <clears throat> ठीक आहे, मिलीग्राम. मग आता मला सांगा, हे सर्वात लहान माप कशासाठी वापरत असतील हो? काय मोजायला वापरत असतील? मग आपण साखर कधी म्हणतो का मिलीग्राम द्या? कारण मिलीग्राम म्हणजे एवढा एवढा असतो, अगदी लहान, आपल्या नखाच्या बारक्या टोकावर, करंगळीचा टोक असेल ना त्याच्यावर बसतो एवढा मिलीग्राम असतो. मग हे कशात वापरतात विचार करून सांगा. मिलीग्राम या वजनाचं तुम्ही काय मागत असाल? साखर मिलीग्राम घेतली तर काही होईल का? चहा होईल? चहा पावडर जरी लहान घेतली तरी होईल का? गहू, गव्हाचा दाणा आपण म्हणतो का मला पाच मिलीग्राम गहू द्या, दहा मिलीग्राम एका चमच्यात बसेल एवढा? नाही. मग आपण त्यातून सोने मोजतो, आपण त्यातून चांदी मोजतो. सर्वात लहान मापाने आपण काय मोजतो? सोने, दुसरं चांदी. ठीक आहे. अशा मौल्यवान वस्तू ज्या आहेत ना, मौल्यवान ज्या महाग आहेत त्या कमी मिळतात, छोट्या मिळतात, म्हणून त्यांच्यासाठी मिलीग्राम हे वजन वापरलं जातं. बरोबर आलंय लक्षात? सर्वात लहान आणि मोठ्यासाठी काय असेल हो मग? जर हा एक मिलीग्राम आहे, आता तुम्ही गेले सोना सोन्याला म्हटले आम्हाला एक मिलीग्राम द्या, तो म्हणेल खूप बारीक होईल, मग आम्हाला दहा मिलीग्रामचं द्या. दहा मिलीग्राम झाला की त्याचं वजन वाढतं, ते दृश्य होतं. ठीक आहे, हा मग दृश्य होतं. मग असे जर तुम्ही हजार ग्रॅम म्हटले ना त्याला, हजार ग्रॅम, हजार मिलीग्राम, काय म्हटले तुम्ही त्याला? हजार मिलीग्राम. या हजार मिलीग्रामचा एक ग्रॅम होतो. काय होतो? एक ग्रॅम. हजार मिलीग्रामचा एक ग्रॅम होतो. म्हणजे काय होतं बघा, बारीक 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 कण जमा केले साखरेचे, दहा बारा कण जमा केले की मग तो एक ग्राम होईल, किंवा दहा पंधरा, म्हणजे खूप बारीक वस्तू जमा केल्या मिलीग्राम मधल्या की मग त्या ग्राम मध्ये येतील. ओके, हा आले लक्षात? मग आता आपण काय बघत होतो ते परत समजावून घेऊ. सर्वात लहान माप जे आहे ना, सर्वात लहान माप जे सोनं मोजण्यासाठी वापरलं जातं ते आहे मिलीग्राम. मी आता इथं परत लिहितो. ओके, वस्तुमान मोजण्याचं सर्वात लहान माप आहे मिलीग्राम. बघा इथे लिहिलंय मिलीग्रॅम. ठीक आहे. मग या मिलीग्राम म्हणजेच आपण जे पट्टीवरती माप मोजली होती ना, पट्टीवर किती होते? दहा सेंटीमीटरचा छोटा भाग, तसा हा खूप लहान भाग झाला. मग असे जर एक हजार मिलीग्राम झाले ना, एक हजार मिलीग्राम, तर यांचा तयार होतो एक ग्रॅम. काय होतो? एक ग्रॅम. ठीक आहे, एक ग्रॅम. मग आता असे पुढे जाऊन जर हजार ग्रॅम झाले ना, हजार हजार ग्रॅम झाले तर यांचा होतो एक किलोग्राम. काय होतो? एक किलोग्रॅम. आणि हीच असते ती साखर जी तुम्ही किलोमध्ये मागता. म्हणजे तुम्ही एखाद्याला जर म्हटले दुकानदाराला की मला एक किलोग्राम साखर द्या, म्हणजे त्यांनी किती ग्राम साखर दिलेली असते तुम्हाला? एक किलोग्राम मागितल्यानंतर त्याने तुम्हाला हजार ग्रॅम साखर दिलेली असते. किती ग्रॅम दिली असते? हजार ग्रॅम. समजले? किलोच्या भाषेत म्हणजे आता आपण काय काय मागतो ते बघू. साखर, थोडस बेसिक लहान छोट्या घटकापासून जाऊ. साखर एक किलो मागितली, ठीक आहे. त्याच्यानंतर जर आपल्याला शिरा करायचा असेल तर आपण रवा दो एक किलो मागितला, एक किलो म्हणजे किलोग्रॅम मागितला. साखर एक किलोग्रॅम मागितली, ठीक आहे. एखाद्याला जर समजा भजे करायचे असतील तर तो बेसन एक किलोग्रॅम मागेल. आपण मुद्द्यावरती येत आहोत, बेसन एक किलोग्रॅम मागेल, ओके, ठीक आहे. मग हे एक किलोग्रॅम म्हणजेच आपण साखर एक हजार ग्रॅम मागितली. हा जो रवा आहे एक किलोग्रॅम म्हणजेच एक हजार ग्रॅम मागितला, बरोबर की नाही? एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम. मग दोन किलोग्रॅम म्हणजे किती? आपल्याला तिथंच जायचंय, आपण जाऊ, थांबा. बेसन एक किलोग्रॅम मागितलं म्हणजे किती ग्रॅम मागितलं? एक हजार ग्रॅम. आलंय लक्षात? वजन मोजण्याचं सर्वात लहान माप आहे कोणतं आहे? सर्वात लहान माप ते आहे मिलीग्राम. एक मिलीग्राम असतो लहान छोटासा. असे जेव्हा हजार मिलीग्राम होतील तेव्हा त्याचा एक ग्रॅम होईल. हजार मिलीग्रामचा एक ग्रॅम होईल. एक ग्रॅम म्हणजे तो असा एवढा माझ्या बोटावर बसेल एवढा होईल. तुम्ही सोनं मागता एक ग्रॅमचं, पाच ग्रॅमचं तुमच्या कानातलं करता बघा, आई करते. दहा ग्रॅमचं केलं तर दोन मोठे होतात, बहीण करते, किंवा कोणी तुम्ही वर्गात असाल तर तुमच्या मॅडमकडे असतील ते कानातले असतील. म्हणजे सोनं जे केलं जातं ना ते, किंवा तुमच्याकडे कोणी पाहुणा आला त्याच्या हातात अंगठी असेल ती दहा ग्रॅम मिलीग्रामची असते, नाही, ती दहा ग्रॅमची असते. दृश्य दिसणाऱ्या सोन्याच्या वस्तू ग्रॅम मध्ये असतात. कशा असतात? ग्रॅम मध्ये. मिलीग्रामचं सोनं एकदम बारीक आहे, दिसत सुद्धा नाही, त्याच्यावर काही करता येत नाही. कळलं? ठीक आहे. मग हजार ग्रॅम जर झाले तर एक किलोग्राम होतो. हजार ग्रॅमचा एक किलोग्रॅम. आपण आता इथे येऊन थांबत आहोत. ठीक आहे, आपण आता इथे येऊन थांबत आहोत. हम्म पुढचा मुद्दा घ्यायचा आहे.
बघा आता आतापर्यंत आपण तीन माप समजावून घेतले असं समजू. पहिलं माप होतं सर्वात लहान माप कोणतं, वजन मोजण्याचं, वस्तुमान मोजण्याचं, मिलीग्राम. मग असे छोटे छोटे करत जर एक हजार मिलीग्राम झाले तर होतो एक ग्रॅम. काय होतो? एक ग्रॅम होतो. त्याच्यानंतर एक हजार ग्रॅमचा काय होतो? एक किलोग्रॅम. आता आपण त्याच्यावर उदाहरण पाहू. ठीक आहे, कसे बघा, गहू आपण घेतला, ठीक आहे, गहू घेतला दहा किंवा आपण दहाच्या जागेवर पाच घेऊ. ठीक आहे, पाच किग्राम, किग्राम म्हणजे किलोग्रॅम घेतला, बरोबर, पाच किग्राम. त्यानंतर आपण पुन्हा साखर घेऊ, साखर घेतली तीन किलोग्राम म्हणजेच किग्राम. ओके, त्यानंतर त्यानंतर काय घेतलंय, साबुदाणा घेतला. मी मुद्दाम विषयावरती येतो आहे, साबुदाणा घेतलाय. या घटकात बेसिक जरी वाटला तरी समजावून घ्या, पुढे सगळ्या संकल्पना सोप्या होतील. दोन किलोग्राम म्हणजेच किग्राम. आता याचे मला ग्रॅम मध्ये सांगा किती होतात. व्हिडिओ पॉज करा, लिहून बघा ग्रॅम मध्ये किती होतात. पाच किलोग्राम म्हणजे किलोग्राम असला की ग्रॅम मध्ये काय होतो, किलोग्रामचा ग्रॅम करताना त्याच्या त्याला हजारने गुणावं लागतं. काय करावं लागतं? हजारने गुणावं लागतं. या पाचला हजारने गुणा, पाच हजार ग्रॅम होतील. काय होतील? पाच हजार ग्रॅम, बरोबर आहे. कारण तुम्हाला किलोग्रॅमचं किलोग्रॅमचं ग्रॅम मध्ये करायचे म्हणजे ते छोटे मुद्दे तिथं हजाराने मल्टिप्लाय करावं लागेल. मग आता साखर तीन किलोग्राम असेल, या तीन किलोग्रॅमचे किती ग्रॅम होतील? तीन हजार ग्रॅम. ठीक आहे. त्यानंतर साबुदाणा दोन किलोग्राम असेल, त्याचे ग्रॅम किती होतील? साबुदाण्याचे दोन हजार ग्रॅम. आले लक्षात? दोन हजार ग्रॅम होतील. ठीक आहे. आता आपण अशाच किलोग्रॅमच्या उदाहरणांची बेरीज करू. ओके, चला आता आपण त्याची बेरीज करून बघू. ठीक आहे. आता आपल्या समोर स्क्रीनवर मी दोन उदाहरणं लिहिलेली आहेत, पहिलं आणि दुसरं उदाहरण. ओके, पहिलं उदाहरण आणि दुसरं उदाहरण. तर आधी आपण दुसरं उदाहरण सोडू, जे थोडासा बदल नाहीये त्याच्यामध्ये. बघा बरं इथं काय, सात किलोग्रॅम, किलोग्रॅम म्हणजे सात किलोग्रॅम साखर, बरोबर, अधिक दोन किलोग्रॅम, दोन किलोग्रॅम परत साखर. आधी एका व्यक्तीने सात किलोग्रॅम साखर आणली दुकानातनं आणि पुन्हा परत त्याच्या मुलाला पाठवून दोन किलोग्रॅम साखर आणली, तर एकूण किती किलोग्रॅम झाली? सात आणि दोन, इथंही किलो आहे, इथंही किलो आहे, किलोग्राम किलोग्राम म्हणजे इथं नऊ किलोग्राम झालेली आहे. किती किलोग्राम झाली? नऊ किलोग्राम. किलोग्राम आहे. बघा इथं आहे एक किलोग्राम म्हणजे किती ग्रॅम हो? एक किलोग्राम म्हणजे नऊ, एक किलोग्राम म्हणजे हजार ग्रॅम. मग आता जर इथं नऊ किलोग्राम साखर असेल तर ती ग्रॅम मध्ये किती होईल? ग्रॅम मध्ये नऊ हजार ग्रॅम, बरोबर आहे का? मी हे लिहिलेलं फळ्यावरचं बरोबर आहे का? हो, बरोबर आहे. कारण एक किलोग्राम जेवढं एवढं गुळाची भेली येते की नाही, ती गुळाचं पाकिट येतं बघा कॅरी बॅग मध्ये बांधलेला गुळ, त्याला छोटी ढेप म्हणतो आपण. ही जी ढेप आहे ना ही एक हजार ग्रॅमची असते. तुम्ही एखाद्या दुकानाच्या इलेक्ट्रॉनिक काट्यावर गेला की त्याला म्हणा काका ती एक ढेप आहे ना त्याच्यावर ठेवून दाखवा, त्या तराजू काट्यावर इलेक्ट्रॉनिकवर, इलेक्ट्रॉनिकवर बरोबर तुम्हाला तो एक हजार ग्रॅम दाखवेल. दोन ढेपी ठेवल्या तर दोन हजार ग्रॅम दाखवेल, तीन ठेवल्या तर तीन हजार ग्रॅम दाखवेल. ठीक आहे, करून बघा. हा ओके. मग आता हे नऊ हजार ग्रॅम झाले. मग इथं लक्ष द्या, आता इथं किलोमध्ये हे उदाहरण किलोमध्ये होतं आणि हे उदाहरण ग्रॅम मध्ये आहे, पण खालचं वाचा काय, पाच हजार ग्रॅम अधिक तीन हजार ग्रॅम बरोबर किती किलोग्रॅम? पाच हजार ग्रॅम. तर आता इथं किलोग्रॅम आहेत ना, तर याला आपण एक मिनिट असाच ठेवू आणि याचं ग्रॅम मध्येच काढून घेऊ. ठीक आहे, एक दोन तीन, तीनातून तीन शून्य गेले, हे झाले आठ, हे झाले आठ हजार ग्रॅम. काय झाले? किलोग्रॅम नाही झाले हे, हे किलोग्रॅम नाही, हे ग्रॅम मध्ये निघालं. आणि याला या आठ हजार ग्रॅमला किलोग्रॅम करताना तुम्ही याला हजारने भागा. हा शून्य गेला, हा गेला, हा गेला, हा गेला, हा गेला, तीन गेला, किती उरला? आठ किलोग्रॅम. किती उरला? आठ किलोग्रॅम. म्हणजे इथं जर किलोमध्ये विचारलं असतं ना तर आपलं उत्तर आठ किलोग्रॅम आलं असतं. काय आलं असतं? आठ किलोग्रॅम. समजलंय? ओके, लक्षात आलं? आपण ग्रॅम मधलं उत्तर काढून घेतलं आठ हजार ग्रॅम, आणि त्या ग्रॅमचं रूपांतर हजारने भागून किलोग्रॅम मध्ये केलंय. ओके, ठीक आहे. आता मी दोन तीन आडवी याची उदाहरणं देतो, चला ती बघू. तर आता आपल्या समोर मी तीन उदाहरणं लिहिली आहेत, आडव्या मांडणीमध्ये आहेत. आधीची आपण उभ्या मांडणीत केली होती, आडव्या मांडणीमध्ये इथं दिलेलं आहे बघा. सोपे उदाहरणं मांडलेत, पण हे सोडवण्याआधी आपल्याला दुसरे एक घटक समजावून घ्यायचा आहे, एक मुद्दा. आता आपण काय केलं, एक हजार ग्रॅमचा एक किलोग्रॅम समजून घेतला, बरोबर? एक हजार ग्रॅमचा. मग मला सांगा अर्धा किलोग्रॅम म्हणजे किती असेल हो? अर्धा किलोग्रॅम म्हणजे अर्धा किलोग्रॅम म्हणजे किती असेल? इथं जर एक किलोग्रॅमचे हजार ग्रॅम असतील तर अर्ध्याचे किती होतील? पाचशे, पाचशे ग्रॅम होईल, बरोबर आहे? ठीक आहे, पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलोग्रॅम. मग तुम्ही दुकानात जाता आणि त्यांना काय सांगता, काका आम्हाला पाचशे ग्रॅम साखर द्या.
किंवा अर्धा किलो साखर द्या, कारण एक किलो म्हणजे एक हजार, बरोबर की नाही? एक किलो म्हणजे किती? एक किलो म्हणजे एक हजार. मी त्याला दहा असे दहा बोटं दाखवलीत, बरोबर? एक किलो म्हणजे एक हजार म्हणजे एक हजार ग्रॅम झाले. मग तुम्ही अर्धा मागितला तर काय होईल? निम्मे. दहातले निम्मे गेले तर किती झाले? पाच, पाचशे ग्राम, बरोबर की नाही? पाचशे ग्राम. मग आता अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्राम. मग आता अर्धा किलो झाला, या अर्ध्याचाही अर्धा केला तर काय होणार आहे? आपलं पुन्हा त्या भाकरीसारखं वजन केलं, हे जर टोटल हजार असतील, हे जर सगळे हजार असतील तर याचा अर्धा केला तर काय होईल? हा पाचशे आणि हा पाचशे, ठीक आहे. हे झालं अर्धा अर्धा. अर्धा किलोचं माप तुम्ही बघितलेलं असेल, असं माप दुकानदाराकडे असतं बघा, खेड्यामध्ये ते माप असतं आणि त्याच्यावर लिहिलेलं असतं असं पाचशे ग्रॅम, ठीक आहे, असं लिहिलेलं असतं. हा, ते जे माप असतं ना लोखंडी माप वजन काट्याचे. त्याच्यानंतर पावशेरचं जर माप असलं पावशेरचं, ओके, तर ते मी मुद्दाम काढून दाखवतो, छोटं असतं ते, त्याच्यावरती लिहिलेलं असतं दोनशे पन्नास ग्रॅम. किती लिहिलेलं असतं? दोनशे पन्नास ग्रॅम. छोटं छोटं माप असतं पन्नास ग्रॅमचं, एकदम छोटं असतं पन्नास ग्रॅमचं. त्यानंतर असतात पन्नास पन्नासचे जर थोडं केलं तर शंभर ग्रॅमचं माप असतं, शंभर ग्रॅम. म्हणजे याने काय होतं, शंभर शंभरची दोन मापन, पन्नासचे एक माप घेतलं तर अडीचशे होतं, पाव शेर होतं, पाव. आपल्याला पावाकडे जायचं. हे जे पाचशे आहेत ना, या पाचशे मध्ये आता या हजारचे आपण दोन भाग केले होते, ठीक आहे. मग आता आपण काय करू, याचे चार भाग करू. हजारचे चार भाग केले तर हा अडीचशे होतो, हा अडीचशे होतो, हा अडीचशे आणि हा अडीचशे, बरोबर. हजारचे चार भाग, आलं लक्षात? मग अर्धा म्हणजे हजारचे अडीचशे आणि अडीचशे दोन झाले पाचशे. मग जर अर्धा असेल, चार भागातला एक भाग घेतला तर याला पाव म्हणतात, पाव. आणि हा पाव असतो अडीचशे ग्रॅम. काय ग्रॅम असतो? पाव असतो अडीचशे ग्रॅम. आले लक्षात? मग आता इथं तुम्हाला उदाहरणांमध्ये पाचशे ग्रॅम दिसेल, इथं पाचशे ग्रॅम दिसेल, इथं दोनशे ग्रॅम दिसेल, इथं पाचशे ग्रॅम दिसेल. म्हणजे हे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो आहेत. तुम्ही साखर दीड किलो मागितली तर दुकानदार काका तुम्हाला एक किलो देणार आणि अर्धा किलो देणार. तुम्ही साखर दोन किलो मागितली, अडीच किलो मागितली तर ते तुम्हाला दोन किलो साखर देणार आणि अडीचचा वरचा अर्धा असे दोन आणि अर्धा देणार. ठीक आहे. आता आपण बेरीज करू.
ओके, चला आपल्याला आता बेरीज करायची. बघा इथं साडेसातशे ग्राम आणि इथं दीड हजार ग्राम आहेत, तर हा शून्य हा शून्य हा शून्य हा शून्य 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 तसेच हा पाच आणि हा पाच किती झाले दहा, दहाशी शून्य दिला एक आला हातचा, हा एक आणि एक झाले दोन आणि हे सात झाले, दोन आणि सात किती झाले नऊ हजार ग्रॅम, नऊ हजार ग्रॅम झाले. म्हणजे साडेसात हजार ग्रॅम अधिक दीड हजार ग्रॅम झाले नऊ ग्रॅम, नऊ हजार ग्रॅम, नऊ हजार ग्रॅम म्हणजे नऊ किलो. किती किलो? नऊ किलो. ओके, पुढे नऊ हजार दोनशे ग्रॅम आणि दोन हजार ग्रॅम, नऊ हजार दोनशे ग्राम. आता हे दोनशे ग्राम मध्ये इथं मिळवायला काही आहे का? नाही, म्हणजे हे दोनशे तसेच आणि हे दोन आणि हे नऊ, नऊ दोन अकरा, मग हे झाले अकरा हजार दोनशे ग्रॅम. काय झाले? अकरा हजार दोनशे ग्रॅम. आले लक्षात? अकरा हजार दोनशे ग्रॅम. ठीक आहे, तिसरं उदाहरण पाहू. हे पंधराशे ग्रॅम आहेत, मी व्यावहारिक शब्द वापरला, पंधराशे ग्रॅम म्हणजे एक किलोग्राम आणि पाचशे ग्रॅम म्हणजे दीड किलोग्राम. किती झालं? हे दीड किलोग्राम आहेत आणि हे इथं तीन किलो आणि पाचशे ग्राम म्हणजे हे साडेतीन किलोग्राम आहे. दीड किलो आणि साडेतीन किलो किती झाला? पाच हजार ग्रॅम. कसा होतो पहा, हा शून्य हा शून्य हा शून्य हा शून्य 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 तसेच हा पाच आणि पाच झाला दहा, त्याचा शून्य परत एक हातचा आला तीन आणि एक चार आणि एक पाच, पाच हजार ग्रॅम. आले लक्षात? पाच हजार ग्रॅम म्हणजे पाच हजार ग्रॅम म्हणजे झाला पाच की ग्रॅम किलोग्रॅम, पाच हजार किलोग्रॅम. आले लक्षात? आपण काय केलं, तीन उदाहरणं, त्यांची बेरीज आणि अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम, पावशेर. आता इथं पाव म्हणजे चौथा हिस्सा आणि वजनात असल्यामुळे त्याला पावशेर असा शब्द वापरला जातो. पावशेर म्हणजे अडीचशे ग्रॅम हे बघितलं. ठीक आहे, आता आपण पीडीएफ मध्ये समजावून घेऊ. चला पीडीएफ मध्ये पाहू. तर आपण आता तोच घटक जो वस्तुमानाचा आहे तो यामध्ये आपण पीडीएफ मध्ये समजावून घेत आहोत. पीडीएफ मध्ये वस्तुमान पाहत आहोत. वस्तुमान म्हणजेच वजन. आपण हे बघितलं, किलोग्रॅम हे वस्तुमानाचे प्रमाणित एकक आहे. छोट मिलीग्राम, पण किलोग्रॅम हे प्रमाणित आहे. मग आता एक किलोग्राम म्हणजे काय, तर एक हजार ग्रॅम. बरोबर आहे का? हो, एक किलोग्राम म्हणजे एक हजार ग्रॅम आणि एक ग्रॅम म्हणजे किती मिलीग्राम हो?
एक ग्राम म्हणजे किती मिलीग्राम? एका ग्रामचा एक हजार मिलीग्राम, एक हजार मिलीग्राम. आता आपण आता आपण पुढचा मुद्दा समजावून घेत आहोत. आपण पहिले बघितलं एक किलोग्राम म्हणजे एक हजार ग्राम, एक ग्राम म्हणजे एक हजार मिलीग्राम. पुढे आपल्याला जायचंय. इथे एक शब्द आहे एक क्विंटल म्हणजे किती किलोग्राम. हा शब्द तुम्हाला काही एका निश्चित बाबीसाठी दिसेल, ती बाब असते. तुम्ही जर धान्याच्या ह्याच्यात गेलात बाजारात तर तिथं पोता असतं बघा, काय असतं? पोते. हे पोते आहेत ना, हे शंभर किलोचे असतात. कशाचे असतात? शंभर किलो. यात असतो शंभर किलो गहू, शंभर किलो बाजरी, शंभर किलो तुमची मका असेल, शंभर किलो मध्ये तुमचा कांदा असेल. मग असा जो किलो मध्ये असतो ना, शंभर किलो झाले की त्याला एक क्विंटल म्हणतात. काय म्हणतात? एक क्विंटल. शंभर किलो म्हणजे काय? एक क्विंटल. खूप छान संकल्पना आहे बघा, क्विंटल, एक क्विंटल. मग आता मला सांगा, शंभर किलो बरोबर केजी, असं केजी लिहिलं मी किलोग्रामला, म्हणजे एक क्विंटल. ठीक आहे, एक क्विंटल. तर दोनशे केजी म्हणजे किती क्विंटल हो? दोनशे केजी म्हणजे दोन क्विंटल. किती क्विंटल? दोन क्विंटल. जर दोनशे केजी म्हणजे दोन क्विंटल असेल तर तीनशे केजी म्हणजे किती? तीनशे केजी म्हणजे तीन क्विंटल. मग आता मी जर असं म्हटलो की माझ्या घरी आज तीन क्विंटल धान्य आणलं, म्हणजे किती पोते आणले? तीन पोते. माझ्या घरी आज पाच क्विंटल धान्य आणलं, पाच क्विंटल. तुम्हाला क्विंटल हा शब्द आला की पोत्याचा विचार करायचा. कशाचा विचार करायचा? पोत्याचा. पाच क्विंटल म्हणजे पाच पोते आणले. आलं लक्षात? ठीक आहे, इथं पॉज करून लिहून घ्या. पुढचं बघू. आता आपण बघितलं क्विंटलचं माप, किलोचं माप. आता पाव किलो बघू. पाव किलो तर मी तुम्हाला आधीच सांगितलं पाव किलोचा हिशोब कसा. हे जर एक हजार असतील तर याचे चार भाग केले तर हा झाला अडीचशेचा भाग, हा पाव भाग, हा अडीचशेचा पाव भाग आणि हे पाव भाग. अडीचशे अडीचशे अडीचशे, चार पाव मिळाले. चार अडीचशे मिळाल्यावर किती होतात? बेरीज करा बरं. चार अडीचशे मिळाल्यावर बेरीज करा किती होतात बघा. शून्य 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 शून्य, पाच एक पाच, पाच आणि दहा, पाच दोन पंधरा आणि वीस, वीसचा दोन आला हातचा, दोन आणि दोन चार आणि दोन सहा आणि दोन आठ आणि दोन दहा. किती आलं उत्तर? एक हजार ग्राम. म्हणजे अडीचशे ग्राम म्हणजे एक पाव, एक पाव, हा पुन्हा अडीचशे ग्राम, परत एक पाव, परत अडीचशे ग्राम, एक पाव. मुद्दाम रिपीट करतोय, एक पाव म्हणजे चार पावातला चार तुकडे केले, त्याच्यातला एक घेतला तर तो होतो अडीचशे ग्रॅम. किती होतो?
एका किलोचे चार तुकडे करा, त्यातला एक तुकडा घ्या. हे चार तुकडे केले, एक तुकडा घेतला, अडीचशे ग्राम झाला. दोन तुकडे घेतले, अडीचशे आणि अडीचशे पाचशे होतील, अर्धा होईल. बघा मी काय सांगतोय, दोन तुकडे केले आणि एक घेतला, बरोबर आहे. हजारचे दोन तुकडे म्हणजे पाचशे, त्यातला एक घेतला, अर्धा, पाचशे ग्रॅम. ठीक आहे, अर्धा म्हणजे पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो व अर्धा किलो किलोग्रॅम. कळले? हेच इथं लिहिलेलं आहे. हे जे समजावून सांगितलं ना हेच इथे आहे. बघा, चार किलोचे चार हिस्से केले, केलं का? एक दोन तीन चार, किती झालं? बरोबर की नाही? अडीचशे ग्रॅम, झिरो पॉईंट दोनशे पन्नास ग्रॅम, बरोबर. त्याच्यानंतर म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम, पाऊण किलोग्रॅम, तीन चतुर्थांश. पाऊण किलोग्रॅम म्हणजे काय? तीन हिस्से केले, पाऊण म्हणजे तीन हिस्से, म्हणजे हा एक घेतला, हा एक घेतला, हा एक घेतला, तीनशे तीन हिस्से केले तर साडेसातशे ग्रॅम होतात, म्हणजे झाला पाऊण किलोग्रॅम. हे बघा इथं दिसतंय, हा मुद्दा आपण पाहिला. पाव किलोग्रॅम, पाव किलो, पावशेर, पावशेर म्हणजे अडीचशे ग्रॅम, पाऊण किलो, पाव आणि पाऊण मध्ये शब्दाचा फरक आहे, म्हणजे साडेसातशे ग्राम. आपण म्हणतो बघा एखादं, आम्हाला पाऊण किलो साखर द्या, साडेसातशे ग्राम साखर द्या, आणि अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्राम, आम्हाला अर्धा किलो साखर द्या. कळले? साखरेच्या आणि दुसऱ्या उदाहरणांवरनं आपण हा वस्तुमान हा घटक या भागात समजावून घेतला आणि याची काही उदाहरणं सोडवली. ओके, पुढच्या भागामध्ये आपण याचं रूपांतर कमी करणं जास्त करणं समजावून घेणार आहोत. ठीक आहे, आता इथं थांबतोय. घटक आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना कळवा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करा. चलो, ओके, गुड डे, बाय.